धुआ बिस्किट सस्ते में सस्ते में धुआ धुआ अपनी धुआ स्मोक बिस्किट.
तुमचं स्वागत आहे VINU VLOGS या चॅनलवर. तर आज आम्ही आलो आगरी महोत्सवला. पहिलाच किल्ल्यावर दर्शन, गुमतारा किल्ला. हो काय इथं नाव लिहिलं बघ ना. चला, शिवाजी महाराजांची स्मारक बांधलेलं आहे. दर्श ते काय आम्ही हिंदू आहे. चल रे.
डान्स बघू दे ते.
पाळणे बस पाळणे. एक दंत वक्र नाद एकच बैलगाडा शर्यत.
गाव ते पण.
चला चला आपण जा. पालक बिलक मेथी बिथी लावले, झाडाला लाइटिंग लावली डायरेक्ट.
इकडे भाजीपाला आहे.
भाजीपालाच ना. पहिले आपण भात बघू.
पालक बघ.
कोबी, पालक, मुला मुला. चला आम्ही पण पेरले मुला. कोथिंबरी, मेथी. याला काय बोलतात रे?
म्हणजे
याला काय बोलतात?
हिने माहित.
मला नाव नाही माहित. कांदा. भैया सेल्फी चालू आहे. मिरची, टमाटा, वांगी. काय आहे?
तो त्याला गेल्या वर्षी.
हिर आहे, हिर नाही स्क्रीन आहे. चला आता आतमध्ये एंट्री करू. अरे बंद झाली. हाराला लाईट बघ कशी लावली. काय फोटो काढतं का?
कोयतो बी आल्या.
गाईज, माशाची जत्रा इथं आणली उचलून. अरे झुमका बिमका आहे. अरे बाबा, जिथं नजर जाईल तिथं काय काय आहे, सगळाच आहे.
बापरे, कितीला आहे बघ.
मच्छी बिच्छी विकायला आहे. चला आपण जाऊ. नाही नाही, इकडून सुरुवात करू. मटन निसता मच्छी, मटन निसती जोर.
चायनीज आहे का?
लल्लीपाप कसं टांगोल्यान बघ. भाव काय भाभीने काढतोय. चल इथं काय आहे का? त्या काय असतं रे, बेबी शोर का काय त्या?
सन्माननीय विश्वबा म्हात्रे साहेबांना विनंती असते आपल्या शुभहस्ते आपण मान्यवरांना सन्मानित करावं.
तो बघ तसा केले.
भिवंडी आगरी महोत्सव सन्मानित केले जात आहे.
मागच्या वर्षी इथं हिरोईनी आणलेली इथं, आता कोण नाही आणलं.
त्यानंतर संतोष वामन म्हात्रे, डेप्युटी CEO, TDC Bank, Thane, आपणास विनंती आपण पुढे यावं.
आता लटकवून ठेवले गंठनी. कोण आले?
संतोषजी म्हात्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी,
गाई निसता सोना ना सोना.
सहकारी बँक, आपलं
अरे इकरात ना करा सामान.
स्वागत.
भूषण पाटील
कुठला सोन्याचं नाव काय रे?
डुप्लिकेट रे.
राजघराणा सोना. गाई डुप्लिकेट का ओरिजिनल तुम्ही आल्या बघा, आम्हाला काही समजा नाही ओरिजिनल डुप्लिकेट.
ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय चौधरपाडा मान्य श्री नवनाथ चौधरी साहेब. विशुभाऊ म्हात्रे साहेब हे स्वतः सर्व अतिथींचं स्वागत करत आहेत.
गाई येते एकदम मस्त वाटला आलेल्याच.
सुस्वागतम साई स्वागतम.
चला गाई, बारीक पोरं आली आता पाळण्यात बसायला. अरे अरे, I my mistake. नाही तर आज बारीक पोरांच्या वऱ्या ये राख्या. चल ना पाळण्या बसायला. ताकद नको लावू, चल मी आव, चल. ए एकदा उडा. अरे तिच्या आईच्या गावात. आई जेव नवीन जुगाड पेपर लावून बनवून दिले, नाही तर दुसरे दुसरा पेपर असतो.
तलवारी
काय आता काय काही काही सगळं चालतं.
प्रगल्भ बुद्धिमान, जगविख्यात विज्ञानिष्ठ, विश्ववदनीज महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
पहिलेच बॅगी आईच्या गावात चारडूला इथंच. याने आपल्या कामाचा नाही हा. हे आपल्या कामाचा आहे. टमी मी दिसतान तर गाय जाता आल्या धुरुवाला. आपू आपू, अरे बाबा,
रवी भोईर यांनी या कलावंतांना 500 रुपये बक्षीस दिलेले आहे.
अरे बाबा.
ले लो, एक एक निकाल के खाओ फटाफट, चलो.
पटापट घे रे.
चलो आजा बच्चों को धुआं बिस्किट और स्मोक बिस्किट.
आहे आहे.
चल फूकने का नहीं, चबाने का खाली. ये हाँ, फूक चबाते रहो.
खाणे का हो? ये रे.
अरे भैया, आवश्यक पीस दिया है.
आजा बच्चों को धुआं बिस्किट सस्ते में सस्ते में धुआं धुआं पब्लिक धुआं स्मोक बिस्किट.
गाय सिगरेट वर तर
हे आणला की कॅडबरी?
पटापट घे पटापट.
चलो अच्छी अच्छी धुआं धुआं अच्छी अच्छी.
डान्स बघू आपण. अय, आपला गाणी लागले.
लखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा, बैल गाडा गाडा, याने घाटात केला या राडा.
पान पान वाले, पान वाले. ज्यांची वेटिंग करत होते ते दोन सेलिब्रिटी आलेले आहेत.
चीटी जब गाना लेकर चलती है,
पहिले फोटोशूट, मग डायरेक्ट आकाशी पाण्यात बसाला. पराल दिल तर त्याला वाटतं जमला नाही. जमला का? चला काही पाण्यामध्ये.
इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना.
हे दोघं पण नाही बसत, तो पण नाही बसत. आम्ही आल्या 5-6 जण बसायला. काय पाळण्यांचा बसलो. आता बाबा काय पब्लिक बघू शकता. अरे बाबा काय जरा आज गर्दी आहे.
बाबा जगांच्या इंटा इंटा
पोटांक गुदगुल्या बस झाला.
आता कसं ये बास.
तर काही दिसत्या गुदगुल्या होता. अरे बाबा, ओ बाबा गुदगुल्या. तर काय सांगू, छातीन पोट दुखायला लागला. चला चला, लय मजा.
इथे काय गुदगुले
गुदगुल्या गुदगुल्या व्हायला लागला. काय अजय तू मारतो?
काय झाला कपला पण.
चला गाई, सफारी संपली आपली, बस झाला. लय मजा आली, आणि पण लय मजा आली. आम्ही पहिल्यांदाच बसले, आम्हाला लय बरा वाटला. बाबा बाबा बाबा, मिक्की माऊस फुल पब्लिक. चला चला चला, 100 100 पाळणा 100. गाईस तुम्ही बघू शकता, याने हात जोडला डायरेक्ट, तो कशानच बस नाही. आपण काय भाई, आपण बसलो. ए कचरा कचरा, ए कचरा, ए ए डबल डबल, ए कापला का? पाळणा तर झाला. आता वरीमध्ये आलो.
वरक्यान कान पाटलेली आहे याची, कान पाटलेली आहे.
वारका वारका. चला आता दर्या निघालो आपण. अरे झाडा काही लाइटिंग पण लागली. आता पॅसेंजर परत चालले पटापट बोटीमध्ये. आमचा ड्रायव्हर इथं आहे, ड्रायव्हर जा इथं पटकन. ड्रायव्हर जा रे, ड्रायव्हर गेला गेला, ड्रायव्हर गेला. अरे ड्रायव्हर पटकन जा.
चला, अरे ड्रायव्हर चालू कर.
अभी मजा आएगा ना भिडू.
चला गाईज, ड्रायव्हर आलेला आहे. ड्रायव्हर मारली, किक मारली ड्रायव्हरनी. ड्रायव्हर कर रे, चालू कर. ए चालू झाला रे. चला गाईज, किक मारलेले आहे. वा! चला गाईज, किक मारलेला आहे, डायरेक्ट चालू झालेला आहे. तुम्ही फक्त याची रिॲक्शन बघा.
बैगन.
आम्ही जागावच आहो, आमच्या समोरच्या गेला, त्याला दिसलो नाही आम्ही पण.
आम्ही चुकांडी दिली त्याला आणि गवस इकडे तिकडे एरिया हरका, फोन पण लागत नाही, नेटवर्क नाही कोणाला.
तो बघा.
उपाध्यक्ष या आगरी महोत्सवचे आमचे आत्ते भाऊ उद्योगपती शंकरजी खारे.
काय आला? कोणला गवस?
चला, ही जारावली लाइटिंग बघून आपण आपला ब्लॉग खतम करतो. चला गाईज, बाय बाय.